महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र व MSSIDC Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने उद्यम रजिस्टर उद्योजकांकरिता 2 दिवसीय सेमिनारचं आयोजन जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात करण्यात आलं होतं. या सेमिनारमध्ये उद्योजकांचा उद्योग विकसित व्हावा, उद्योग क्षेत्रातील नवीन अपडेट मिळावेत, आर्थिक सहाय्य, शासकीय योजनांची माहिती व्हावी यांसह विविध प्रकारच्या मुद्द्यांवर उद्योजकांना सखोल असं मार्गदर्शन करण्यात आलं आहे. सदरचे शिबिर विनामूल्य आयोजित करण्यात आलं होतं. 2 दिवसीय झालेल्या या शिबिरात अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन करत उद्योजकाविषयी माहिती दिली आहे. या 2 दिवसीय कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा उद्योग केंद्राचे धुळ्याचे महाव्यवस्थापक संतोष गवळी, वर्धमान सिंघवी यांच्या हस्ते करण्यात आले.
मी आरती Shelorkar, project officer, MCED Dhule, care of DIC, Jamnagiri road इथे ऑफिस आहे आमचं. आणि आपण आज इथे आलेलो, आज जो प्रोग्राम करतो आहोत, 2 दिवसाचा वर्कशॉप आहे, MSSIDC sponsor तसेच महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र आयोजित हा MSME ramp असा 2 दिवसीय वर्कशॉप इथे आज संपन्न होईल. आणि जे उद्योजक आहेत, अशा उद्योजकांचा व्यवसाय अजून डेव्हलप व्हावा, त्यांना नवीन अपडेट मिळावं, व्यावसायिक फायनान्शियल अपडेशन व्हावं, ज्या शासकीय योजना आहेत त्यांची माहिती मिळावी, त्या योजना कशा पद्धतीने लोकांपर्यंत किंवा व्यावसायिकांपर्यंत व्यवसायासाठी कसा त्या योजनांचा लाभ घ्यावा, या उद्देशाने हा रॅम्प हा प्रोग्राम आपण इथे ठेवलेला आहे. MSSIDCचे खूप खूप मी आभार मानते की अशा धुळे जिल्ह्यासाठी आणि पूर्ण व्यावसायिक उद्योजकांसाठी हा प्रोग्राम इथे त्यांनी आम्हाला संधी दिली राबवण्यासाठी आणि आम्ही तो एकदम सक्सेसफुल व्यवस्थितरित्या तो पार पडतो, उत्साहात पार करतो आहोत. त्यासाठी MSMEचे पण खूप खूप धन्यवाद. आणि असेच नवीन नवीन कार्यशाळा, नवीन नवीन प्रशिक्षण त्यांनी अजून उद्योजकांना वेगवेगळ्या संधी द्याव्यात, त्यांचे व्यवसाय विकसित व्हावे यासाठी अजून प्रयत्न करावा. आणि आम्ही पण आमचाही असाच प्रयत्न राहील की धुळे जिल्ह्यात पूर्ण आम्ही प्रत्येक छोट्या छोट्या व्यावसायिकांपर्यंत आम्ही पोहोचावं असा आमचा एक प्रयत्न आहे.
ते पहिलं प्रशिक्षण आहे. जर आम्हाला पुढे उद्योगामध्ये जर उतरायचं असेल, तर आम्हाला धुळ्यातनं सुरुवाती कुठून कुठून होईल, रजिस्ट्रेशन वगैरे?
डिटेल्स कळलं तर बरं होईल.
हा, तर आता मी बऱ्याच ठिकाणी आणि सगळ्यात कमी याच्यात रजिस्ट्रेशन जे होतं आधार उद्योगच्या बाबतीत होतं, तिथलं रजिस्ट्रेशन नंबर जरी दिला तुम्ही तरी बऱ्याच ठिकाणी ऑनलाईनचं काम भागून जातं. तर ते एक रजिस्ट्रेशन आहे. फूड संबंधी असते तर दोन तीन कायदे आहेत, त्याच्याप्रमाणे रजिस्ट्रेशन करा तुम्ही. मी आता तुम्हाला डायरेक्ट सल्ला याच्यासाठी का नाही देत, कारण की 1 जुलै 2024 पासून भारतीय न्याय संहिता लागू झालेली आहे, तर बरेच कायद्यांचे नाव बदललेले आहेत. तर याच्यासाठी तुम्ही कुठल्या तरी एका वकिलाचा आणि अकाउंटंटचा सल्ला घ्या, त्याच्याप्रमाणे रजिस्ट्रेशन करा. आता कालपर्यंत मी ऐकलं होतं की प्रत्येक उद्योगाला टॅन नंबर कंपल्सरी होता, तो पण आता कंपल्सरी राहिलेला आहे, आता वेगळा नंबर आलेला आहे, त्याच्यात पण तुम्ही थोडंसं लक्ष घाला. त्याच्यानंतर आणखी एक सांगतो की फूड फूड इंडस्ट्रीसाठी शासनाच्या बऱ्याच स्टार्टअप योजना आहेत आणि खूप मोठं अनुदान त्यांना मिळतं. स्टार्टअप इंडिया कपाट नावाचं एक स्कीम आहे, त्याच्या अंतर्गत आहे. फूड इंडस्ट्रीमध्ये सरकारने खूप जास्त लक्ष घातलेलं आहे आणि खूप पैसा पण मिळतो त्याच्यात. तर त्याच्यात तुम्ही त्या योजना ऑनलाईन शोधा फूड इंडस्ट्रीसाठी, त्याचा लाभ घ्या तुम्ही. आणि बँकांमध्ये आणि SBI मध्ये असेल, PNB मध्ये असेल, तर तुम्ही योजनांचा लाभ घेताना महिलांनी महिलांसाठी जे योजना आहे त्याचा लाभ घ्यायचा. तुम्हाला थोडासा कर्जांमध्ये व्याजाचा बेनिफिट मिळतो, तो आवर्जून घ्यायचा तुम्ही. महिलांसाठी सरकारने त्यांचे गालिचा अंथरलेला असं म्हटलं तरी चालेल की खूप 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 सुविधा आहे तुम्हाला. तर बरेच जण काय करतायत की कामं स्वतः करणार, पण उद्योग कोणाच्या नावाने? महिलांच्या नावाने. त्या सगळ्या सुविधांचा ते फायदा घेतात. मी
याप्रसंगी MSSIDCच्या धुळे प्रकल्प अधिकारी आरती शेलारेकर, कार्यक्रमाच्या आयोजक व महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राच्या भावना पवार, विभागीय अधिकारी आलोक मिश्रा यांच्यासह प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.